नमस्कार. आपल्या गरजा भागवण्यासाठी आपण माणसं अनेक प्रकारची कामं करतो. त्यांना आपण व्यवसाय म्हणतो की नाही?
हो, अगदी.
आज आपण याच मानवी व्यवसायांवर जरा सविस्तर बोलूया. त्यांचं वर्गीकरण कसं होतं, त्याचा अर्थ काय, हे सगळं.
नक्कीच. आणि यासाठी आपल्याकडे एका पाठातील माहिती आहे, काही चित्रपण आहेत. आपलं उद्दिष्ट हेच आहे की हे वर्गीकरण समजून घ्यायचं.
आणि त्यातून आपल्याला काय समजतं हे पण बघायचंय.
बरोबर.
सुरुवात एका सोप्या उदाहरणाने करूया का? दूध. आता बघा, साधं दूध घेतलं तर साधारण 40 रुपये लिटर मिळतं. पण त्याच दुधाचं पनीर घ्यायला जा तर ते थेट 200 रुपये किलो. हा जो फरक आहे ना, तो खूप मोठा आहे. असं का होत असेल?
अगदी. हाच मुद्दा आपल्याला व्यवसायांच्या पहिल्या प्रकाराकडे घेऊन जातो, तो म्हणजे प्राथमिक व्यवसाय.
प्राथमिक, अच्छा.
म्हणजे जे व्यवसाय थेट निसर्गावर अवलंबून असतात. जसं तुम्ही म्हणालात दूध, तर त्यासाठी गाई म्हशी पाळणं.
हो.
स्रोतातल्या चित्र अ मध्ये तेच दाखवलंय. पशुपालन, शेती करणं, मासेमारी हे सगळं येतं यात. म्हणजे निसर्गातून आपण थेट काहीतरी मिळवतो.
म्हणजे कच्चा माल मिळवणं झालं प्राथमिक व्यवसाय, निसर्गातून थेट.
बरोबर.
मग या कच्च्या मालाचं पुढे काय? म्हणजे दुधाचं उदाहरण घेतलं तर त्याचं पुढे काय होतं?
हां, इथे येतो मग दुसरा टप्पा, द्वितीयक व्यवसाय.
द्वितीयक.
यामध्ये काय होतं की प्राथमिक व्यवसायातून जो कच्चा माल मिळाला त्यावर काहीतरी प्रक्रिया केली जाते. याला आपण उद्योग असंही म्हणतो.
अच्छा, प्रक्रिया. म्हणजे जसं चित्र उ मध्ये दाखवले तसं दुधापासून श्रीखंड, लोणी, चीज बनवणं.
अगदी, दूध पावडर पण. ही प्रक्रिया केली की त्या वस्तू जास्त काळ टिकतात.
आणि त्यांची किंमत पण वाढते. म्हणजे दुधाचं पनीर किंवा श्रीखंड झालं की किंमत वाढलीच.
बरोबर, गुणवत्ता आणि मूल्य दोन्ही वाढतं. आणि हे जे उद्योग आहेत ते पूर्णपणे प्राथमिक व्यवसायांवर अवलंबून असतात हे लक्षात घ्यायला हवं.
हो ना, कच्चा मालच नसेल तर प्रक्रिया कशावर करणार?
अगदी.
खरंय. आता ठीक आहे, समजा पनीर किंवा श्रीखंड तयार झालं, पण ते आपल्यापर्यंत म्हणजे ग्राहकांपर्यंत पोचणार कसं?
हां, बरोबर प्रश्न आहे.
त्यासाठी अजून काहीतरी लागेल ना?
नक्कीच. आणि तिथे येतात तृतीयक व्यवसाय.
तृतीयक म्हणजे तिसरे.
हो, हे व्यवसाय म्हणजे एक प्रकारे सेवा पुरवतात. प्राथमिक आणि द्वितीयक व्यवसायांना मदत करणाऱ्या सेवा, म्हणून यांना सेवा व्यवसाय असंही म्हणतात.
सेवा व्यवसाय.
ओके.
चित्र ई मध्ये बघा, दुधाचं संकलन केंद्र आहे. मग चित्र ई मध्ये दुधाची वाहतूक करणारा टँकर आहे. आणि चित्र उ मध्ये
तिथे दुकानात विक्री चाललेली दिसतीये.
बरोबर, म्हणजे मालाचं संकलन, वाहतूक, साठवणूक, विक्री या सगळ्या सेवा तृतीयक व्यवसायात येतात.
अच्छा, म्हणजे माल एका जागेहून दुसरीकडे नेणं, तो विकणं हे सगळं महत्वाचं आहे. पण थांबा, मला अजून एक गोष्ट विचारायची आहे.
हा, विचारा ना.
ती जी चित्र उ आहे ना, जिथे प्रक्रिया चाललीय, तिथे एक व्यक्ती काहीतरी तपासताना दिसतीये. ती काय करतीये?
ते पण सेवाच झाली का? हां, फारच चांगला प्रश्न आहे. ती व्यक्ती जे काम करतेय ते येतं चतुर्थक व्यवसायात.
चतुर्थक, चौथा प्रकार.
हो, या कामासाठी ना विशेष ज्ञान आणि कौशल्य लागतं. ती व्यक्ती काय करतीये तर पदार्थांची गुणवत्ता तपासतीये.
अच्छा, क्वालिटी कंट्रोल सारखं काहीतरी.
अगदी. ही सुद्धा सेवाच आहे, पण ती तृतीयक सेवांपेक्षा वेगळी आहे. म्हणजे यासाठी खास प्रावीण्य लागतं.
ओके, म्हणजे डॉक्टर, वकील, शिक्षक हे लोक.
हो, अगदी. डॉक्टर, शिक्षक, संशोधक किंवा अगदी सॉफ्टवेअर इंजिनियर या सगळ्यांना विशेष ज्ञान लागतं की नाही, ते चतुर्थक व्यवसायात मोडतात.
समजलं आता. म्हणजे कामाचं स्वरूप आणि लागणारं कौशल्य यावरून हे चार प्रकार झाले: प्राथमिक, द्वितीयक, तृतीयक आणि चतुर्थक.
बरोबर.
आणि हे पण स्पष्ट दिसतंय की प्रत्येक पुढच्या टप्प्यावर त्या वस्तूचं किंवा सेवेचं महत्त्व आणि किंमत म्हणजे मूल्य वाढत जातंय.
अगदी. आणि हे वर्गीकरण फक्त व्यवसायांपुरतं नाहीये, याचे एक मोठं महत्त्व आहे देशाच्या विकासाच्या पातळीशी.
म्हणजे कसं काय?
म्हणजे बघा, कोणत्याही देशातले बहुसंख्य लोक कोणत्या प्रकारच्या व्यवसायात जास्त गुंतलेले आहेत यावरून त्या देशाच्या आर्थिक विकासाचा एक अंदाज येतो.
हो, मला वाटतं याचा उल्लेख आहे आपल्या स्रोतांमध्ये की बांगलादेशसारख्या देशात प्राथमिक व्यवसायात जास्त लोक काम करतात.
हो.
तर दुसरीकडे संयुक्त अरब अमिराती UAE किंवा तुर्की, तिथे म्हणे तृतीयक व्यवसायात जास्त लोक आहेत.
अगदी बरोबर. तर सर्वसाधारणपणे असं मानलं जातं की ज्या देशांची अर्थव्यवस्था अजूनही खूप जास्त प्रमाणात प्राथमिक व्यवसायांवर अवलंबून आहे, म्हणजे शेती, खाणकाम वगैरे, ते देश विकसनशील श्रेणीत येतात. आणि ज्या देशांमध्ये सेवा क्षेत्र म्हणजे तृतीयक आणि चतुर्थक व्यवसाय जास्त विकसित झाले आहेत, ते देश विकसित मानले जातात, कारण तिथे जास्त कौशल्य, भांडवल आणि तंत्रज्ञान वापरलं जातं.
म्हणजे व्यवसायांच्या प्रकारांवरून देशाच्या विकासाची पातळी आणि दिशा पण कळू शकते. आज आपण हे चारही प्रकार आणि त्यांचं महत्त्व व्यवस्थित समजून घेतलं.
हो, आणि मुख्य मुद्दा हा की कच्च्या मालावर प्रक्रिया करून आणि त्याला पूरक सेवा पुरवून अर्थव्यवस्थेत मूल्यवृद्धी होते, व्हॅल्यू ॲडिशन ज्याला म्हणतात.
आणि तीच देशाच्या विकासासाठी गरजेची असते.
अगदी.
खरं आहे. जाता जाता एक विचार मनात येतोय.
बोला ना.
आपल्या स्रोतांमध्ये दुष्काळ, पूर, भूकंप अशा नैसर्गिक आपत्तींचा व्यवसायांवर काय परिणाम होतो याचा उल्लेख आहे.
आहे.
आता भविष्यात हवामान बदलाचे परिणाम तर अजून वाढणार असं म्हणतात, तर याचा परिणाम म्हणून जगभरातल्या या व्यवसायांच्या रचनेत, त्यांच्या संतुलनात कसे आणि किती मोठे बदल होऊ शकतील, हा एक विचार करण्यासारखा मुद्दा आहे नक्कीच.